क्षणोक्षणी हाची करावा विचार,
क्षणी हाची करावा विचार,
तरावया पार भव सिंधू.
तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू.
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान, संत समागमे धरावी आवडी करावी तातडी परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारी, नका डोळे धुरे भरून राहो. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. महायोग पीठे तटी भीमरथ्यं वरपुंडलीकाय धातु मुनींदे समागत तिष्ठं. त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, लक्ष्मी माता की जय. त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, राम कृष्ण हरी. काटा दातांनी काढला माय बाप, कशाने काढला? दातांनी काढला. याला म्हटली जाते भक्ती. काटा निघाला आणि जिजाबाई पुन्हा पुढे जाऊ लागली. परत थोड्या अंतरावर गेली आणि तिची जखमच सावून गेली. जगद्गुरु तुकाराम महाराजांना म्हणते, ऐका ना स्वामी, अहो रस्त्यामध्ये माझ्या पायामध्ये काटा मोडला, इतकं रक्त निघू लागलं, पण आता बघा ना पायाला काही टुचलं सुद्धा नाही. पण त्यानं माझ्या पायाचा काटा काढला स्वामी, काय सांगू तुम्हाला. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगावं, अगं त्याचं वर्णन तरी सांग.
तुझे असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनला काळ, माझ्या जीवाचा बनला काळ, माझ्या जीवाचा बनला काळ. मी तुझ्यासाठी जीवन जाळले बाळा, तुझे नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले बाळा, तुझे नाही.
हो आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई. काय आहे तुम्हाला? काही नाही. जोपर्यंत आपलाच आहे, जोपर्यंत व्यक्ती जिवंत असते तोपर्यंत आपण त्यांना त्रास देतो आणि जेव्हा ती व्यक्ती आपल्याला सोडून जाते तेव्हा आपण त्यांच्यासाठी ढसा ढसा रडतो. नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया तुझाला. मी तुला पाहून प्राण रोखले बाळा, तुने नाही पाणी पाजले, तुझ्यासाठी जीवन जाळले बाळा, तुने नाही पाणी पाजले.
तुझ्यासाठी जीवन जाळले तुने नाही पाणी पाजले, तुझ्यासाठी जीवन जाळले तुने नाही पाणी पाजले.
आईसारखी दुसरी मूर्त या जगामध्ये नाही बाबा. गुणासारखी? आईसारखी. हो, आई काय आहे? आई प्रेमाचा सागर आहे बाबा. हो, हा सागर एवढा बुलंद आहे ना, ज्या प्रकारे सागराचं पाणी हटणार नाही, समुद्राचं पाणी हटणार नाही, आकाशाची शाई संपूर्ण जाईल बाबा, पण आईवर बोलणं कधी त्या ठिकाणी शब्द संपतील पण आईची भावना मात्र संपणार नाही. हो, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार, तडपत्या उन्हात अन रख रख त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडी तिला उपवास.
ऐका, आईला कधी उपाशी राहावं लागतं बाबा, कधी खायला मिळतं, पण ऐका, आईसारखं आपल्यासाठी कोणीच करू शकत नाही. जेव्हा शाळेतून घरी यायला उशीर झाला, अजून म्हटलं जातं, शाळेतून घरी येताना उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहत फिरे मना तू गाई, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार मिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार मिटणार नाही.
आई तुझ्या मूर्तीवाणी, हो, आई तुझ्या मूर्तीवाणी, या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्तीवाणी, या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी, या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार मिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार मिटणार नाही.
बालपणी मी खेळत खेळत होत होतो ताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. आईने आपल्याला खूप उपकार केले बाबा, याचे उपकार तर आपल्याला कधीच फेडता येणार नाही. पण जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की डोळे भुरे करून बाबा बसू नका, प्रत्येकावर विश्वास ठेवू नका बाबा. विश्वास ठेवायचा का तर